समाधान मी व्यक्त करते आणि पक्षातल्या माझ्या सगळ्या वरिष्ठांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करते, त्यांचे आभार मानते.
हा निर्णय अपेक्षित होता का?
पक्षाचे निर्णय हे पक्षस्तरावर ठरत असतात, त्यामुळे आपल्या अपेक्षा किंवा आपली काही आडाखे ह्याच्यावर ते काही चालत नसतं.
ताई, निष्ठावंतांना न्याय मिळाला तुमच्या उमेदवारीमुळे असं तुम्हाला स्वतःला वाटतंय का?
नक्कीच अनेक वर्ष मी पक्षाचं काम करते, जरासुद्धा निष्ठा न ढळू देता, जरासुद्धा कार्यक्षमता न ढळू देता मी काम करते आणि पक्ष नेहमी ऑब्झर्व करत असतो. आपले कार्यकर्ते काय काय करतायत, पक्षाकडे नेहमी ती एक दृष्टी असते आणि ते ऑब्झर्वेशन नक्कीच पक्षाने केलं असेल, ज्या अर्थी मला त्यांनी ही संधी दिली.
ताई, कसबा पोटनिवडणूक झाली त्यावेळेस ब्राह्मण उमेदवार दिला नाही म्हणून भाजपमधील अ, नाराजी पसरली होती, मतदारांमध्ये नाराजी होती, त्याचाच फटका कुठेतरी ब- कसब्यात बसला आणि राज्यसभेतही कुठला ब्राह्मण उमेदवाराचं नाव समोर येत नाही. तो बॅकलॉग भरून काढण्यासाठी तुम्हाला अ, ही संधी दिली असं वाटतं?
ब्राह्मण मतदारांची नक्कीच ही अपेक्षा असणार की आपलं कुठेतरी रिप्रेझेंटेशन हे असलं पाहिजे, पण म्हणून फटका बसला ब्राह्मणांमुळे असं नाही. भारतीय जनता पार्टीला मतदान करणं हे ब्राह्मणांचा आवडता विषय आहे. ते स्वतः स्वेच्छेने मतदान करतात, ते मोदीजींना मतदान करतात, ते विचारधारा, हिंदुत्वनिष्ठा, विकासाचे पाईक आणि जो काही देशाचा सन्मान त्यांनी वाढवलाय या सगळ्याचा विचार समाज करत असतो आणि त्या दृष्टिकोनातून तो समाज मतदान करत असतो. त्यामुळे कसब्याची निवडणूक ही कुठल्या तरी एका समाजाच्या माथी मारणं हे योग्य नाही असं मला वाटतं. आज माझ्या या निर्णयामुळे अनेक समाज घटकांना आनंद झाला, पण तो एकाच समाजातला नाही, अनेक समाज बांधवांचे मला वेगवेगळ्या समाजातल्या लोकांचे मला फोन येत आहेत, बांधवांचे येत आहेत, भगिनींचे येत आहेत. कारण आम्ही काम करत असताना एकत्र येऊन काम केलं, अनेक अडचणींवर बोललो, जातीपातींचा विषय केला नाही आणि त्यामुळे अनेक वेगवेगळ्या जातीचे समाजाचे लोक आज आनंद आणि समाधान व्यक्त करतायत.
ताई, भाजपमध्ये अनेक पक्षातले लोक येत आहेत, त्यांना उमेदवारी मिळते, संधी मिळते, पण तुमच्यासारख्या निष्ठावंताला न्याय मिळायला उशीर झाला असं वाटत नाही का?
पक्ष हा वाढतोय, अनेकांना माननीय मोदीजींचे विचार पटतायत, त्यांनी जी काही विकासाची दिशा पकडली आहे ते पटतंय आणि त्या दृष्टिकोनातून जर कोणी पक्षात येत असेल तर त्यांना पक्षात येण्या वाचून कोणी थांबवू शकत नाही. आणि माझी मला संधी देऊन हे आज सिद्ध केलेलं आहे पक्षाने की निष्ठावंतांना न्याय मिळतो.
ताई, कुठंतरी अं, विधानसभेला उमे- उमेदवारी नाकारल्यापासून आपली नाराजी दिसून येत होती. मध्ये चांदणी चौकाच्या विषयात पण अ, खुली नाराजी आपण व्यक्त केली होती. आता या निर्णयात तुमची नाराजी दूर झाली आहे का?
मी अतिशय समाधानी आहे, मी आनंदी आहे आणि आज या आनंदाच्या प्रसंगी कुठल्याही जुन्या भूतकाळातल्या गोष्टींवर भाष्य करण्याची मला आवश्यकता वाटत नाही.
ताई, चंद्रकांत दादांचा फोन आला का काही?
कसब्यातून तुमची दावेदारी कसब्यातून तुमची दावेदारी होती.
अभिनंदनाचा फोन आला चंद्रकांत दादांचा
नक्कीच येईल आणि मी त्यांना भेटण्यासाठी जाणार आहे.
तुमच्यापेक्षा थोडा वेळ घेईल. एक फाईट करू द्या मला हिंदी.
त्यांचा आशीर्वादही घेणार आहे आणि त्यांना मार्गदर्शनही मागणार आहे. आम्ही एकत्र येऊन कशा रीतीने काम करणार करायचं पुण्यासाठी याची दिशाही आम्ही
जास्त वेळ नाही.
ताई, तुम्ही आजही
ठरवू.
कसब्यातून कसब्यातून चंद्रकांत दादांचा रस्ता क्लिअर होण्यासाठी तुम्हाला राज्यसभेवर पाठवलं
कोथरूडमधून?
कोथ कोथरूडमधून.
मला संधी दिली एवढ्यापुरतं मी पाहते. एखाद्या निष्ठावान कार्यकर्त्याला आणि ज्याला समाजकार्य ही पॅशन आहे अशा व्यक्तीला काम करण्याची संधी मिळणं हेच योग्य असतं आणि ती मिळाली. आता मला इतर कुठल्याही चर्चेमध्ये की याचे पडसाद कोणाला फायदेशीर ठरतील याच्यामध्ये मला पडण्याची आवश्यकता वाटत नाही.
ताई, तुम्ही अनेक वेळा भावनिक झालेलं दिसता, आजही तसंच दिसतंय, काय सांगा?
धन्यवाद.
आज हे आनंदाने भावनिक झाले.
Thank you ताई, धन्यवाद धन्यवाद.
याच्या आधी
याआधी.
Thank you.
हा, चालेल.
thank you.